जिच्यासाठी वाजते रसिकांची टाळी, तिचं नाव आहे ब्युटिफुल Prajakta Mali. जेव्हा रानबाजार टीजर बाहेर आला तेव्हा प्राजक्ताला रसिकांचा घरचा आहेर सहन करावा लागला. पण त्यावेळी आपल्या रसिक ट्रोलरकरांना प्राजक्ता सांगते की टीजर ही मार्केटिंग स्ट्रॅटजी आहे. रानबाजार वेब सिरीज खूप गाजली, कारण यात अभिनय करताना प्राजक्ता नाही लाजली. तर मी आज सांगणार आहे रानबाजार केल्यानंतर प्राजक्ताला पुढील अशाच भूमिका करण्याबद्दल तिच्या मनात नक्की दडलंय काय ते, आणि यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपल्याला अशा सेलिब्रिटींच्या न्यूज पाहायच्या असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. मी एक ऍक्ट्रेस आहे, त्यामुळे मला प्रेक्षकांना आवडो नावडो पण वेगवेगळ्या भूमिका करणं आणि त्यात जीव ओतणं हे माझं कर्तव्य आहे. जे आपण नाही आहोत किंवा जे करणं म्हणजे पांढरपेशी समाजात गुन्हा समजला जातो असा आव्हानात्मक रोल करणं म्हणजे खऱ्या कलाकाराची कसब आहे, असंही प्राजक्ता म्हणते. आणि मला एक कलाकार म्हणून खूप समाधान वाटलं जेव्हा माझ्या रत्नामुळे सेक्स वर्कर आणि त्यांचा एक समाज त्यांचं दुःख वेदना मांडायची संधी मिळते आहे. आणि कुठेतरी सफेदपोश समाज हा लपून छुपून का होईना त्यांच्याकडे जाऊन सुख शोधतो आणि या सेक्स वर्करही आपल्या कामाला न्याय देतात. एका बाजूला प्राजक्ता असंही म्हणते की मी कलाकार नंतर आहे पहिली माणूस आणि आपल्या देशाची नागरिक आहे, सो मला प्रत्येक सामाजिक मुद्द्यावर व्यक्त व्हायला आवडतं. एका सेक्स वर्करचा रोल करताना आजपर्यंतच्या सरळ रोलपेक्षा काहीतरी वेगळं आहे हे ओळखून हा रोल स्वीकारला आणि असे किंवा याहूनही वेगळे रोल करण्याची माझी इच्छा आहे, कारण भूमिका या शेवटी भूमिका असतात आणि आता अशाच भूमिका करण्यात विशेष रस आहे. एखादी मुलगी किंवा मुलगा आपल्या आयुष्यात काही वेगळं करतो तेव्हा हीच लोक त्यांना बोलतात. मग मी तर फक्त वेगळा रोल केला तर मला किती कमेंट्स आल्या, ट्रोल केलं गेलं, पण प्रेक्षक हे प्रेमही करतात, म्हणून तर आज आणखी काही नवीन करण्यासाठी इच्छा वाटते. मी या प्रेक्षकांना विचारते की यापुढे मी कुठला रोल करावा किंवा कुठला नाही यावर कमेंट्स नक्की करा. मी नक्की त्यावर विचार करेन आणि काम करेन. तुमची प्राजक्ता. तर तुमचं काय मत आहे यावर हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकही नक्की करा. आणि जर तुम्हाला असेच सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.